Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कामगिरी. झरे येथील जिल्हा मध्यवर्ती बँक लॉकर फोड चोरीचा गुन्हा उघड. तीन कोटी पंचवीस लाख चोपन्न हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. उत्तर प्रदेश व स्थानिक जिल्ह्यातील आरोपी जेरबंद. सांगली आटपाडी तालुक्यातील झरे येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत गॅस कटरच्या साहाय्याने लॉकर फोडून करण्यात आलेल्या मोठ्या चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी अत्यंत शिताफीने उघडकीस आणला आहे. या कारवाईत तब्बल तीन कोटी पंचवीस लाख चोपन्न हजार सहाशे रुपयाच्या सोन्या चांदीचा मुद्देमाल, रोख रक्कम, शस्त्रसाठा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करण्यात आले असून उत्तर प्रदेश व सांगली जिल्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी पंकज पवार व सपोनी जयदीप कळेकर यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पथके उत्तर प्रदेश व दिल्ली येथे रवाना करण्यात आली. खात्रीशीर बातमीच्या आधारे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ककराळा बंदायू उत्तर प्रदेश येथे छापा टाकून मुख्य आरोपी स्थानिक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने सदर सदर गुन्हा इतर साथीदारासह केल्याची कबुली देत चोरीतील दागिन्यांची लगड तयार करून दिली. त्या स्थानिक न्यायालयात हजर केले असता चार दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आला. त्यानंतर पुढील कारवाईसाठी त्या सांगली येथे आणण्यात आले. दरम्यान सपोनी जयदीप कळेकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरीतील सोन्या चांदीचे दागिने विक्रीसाठी स्कॉर्पिओ वाहनातून सांगलीवाडी परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार फल्लेमंगल कार्यालय परिसरात सापळा रचून डी एल दहा सी के ब्याण्णव अडुसष्ट क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ वाहनास ताब्यात घेण्यात आले. वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, गावठी बनावटीचा कट्टा व जिवंत काडतुसे, गॅस सिलेंडर, ऑक्सिजन सिलेंडर असा एकूण मुद्देमाल आढळून आला. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे विश्वजित विजय पाटील, वय वर्षे चोवीस, राहणार बांबवडे, तालुका पलूस; संकेत अरुण जाधव, वय वर्षे सव्वीस, राहणार बलवडी, तालुका खानापूर; इजाज राजू अत्तार, वय वर्षे तीस, राहणार आमनापूर, तालुका पलूस. चौकशीत आरोपींनी उत्तर प्रदेशातील राहुल शर्मा व त्याच्या साथीदारासह झरे येथील बँक लॉकर फोड चोरी केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याची नोंद आटपाडी पोलीस ठाण्यात असल्याची खात्री झाल्यानंतर सर्व आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारोकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सपोनी पंकज पवार, सपोनी जयदीप कळेकर तसेच अधिकारी व अंमलदारांच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली. या धडाकेबाज कारवाईमुळे बँक चोरी प्रकरणातील गुन्हेगारी टोळीचा पर्दाफाश झाला असून पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.